नमस्कार. लाडकी बहीण योजना यासोबतच आपण आणखीन मोठी गुड न्यूज यामध्ये बघणार आहोत. बळीराजा वीज सवलत योजनेसाठी 3050 कोटींची तरतूद झालेली आहे. तर आजच विधानसभेमध्ये पुरवणी मागण्या या मांडण्यात आलेल्या आहेत आणि त्यासुद्धा बळीराजासाठी. तर आज विधानसभेमध्ये टोटल 35,788 कोटींच्या पुरवण्या मागण्या या मांडण्यात आलेल्या आहे. त्यापैकी बळीराजासाठी, आपल्या शेतकरीसाठी सरकारने 3050 कोटींची तरतूदसाठी पुरवणी मागण्या ह्या मांडण्यात आलेल्या आहेत. तर सर्व बळीराजांसाठी ही खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे आणि तुमच्यासाठी ही आनंदाची बाब आहे. तर सर्व शेतकरी, सगळे मित्र खुश होऊन जा, आनंदाची गोष्ट तुमच्यासाठी आहे.